हाय, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये, ते पण Norway सिरीज पार्ट 4. आज आपण थोडे काही इकडचे Norway मधले ट्रॉन्डियम, विशेषतः ट्रॉन्डियममधले काही प्रेक्षणीय स्थळ आणि इथे एक ओलाव फेस्टिवल चालू आहे, तर त्या फेस्टिवलला पण आपण जाऊ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. मित्रांनो, हे जे बघता ना तुम्ही, हे ट्रॅमचे ट्रॅक्स आहेत
गेले मम्मी.
आणि आता आपण ट्रॅमनी प्रवास करायचा आहे. दाखवूया ट्रॅमचा प्रवास मी पहिल्यांदा करणार आहे. आता वाजलेले आहेत 14:23 झालेले आहेत, म्हणजे 2:23 झाले आहेत आणि नेक्स्ट जी ट्रॅम आहे ती 2:50ची आहे. तर तोपर्यंत काय करायचं, तर इथे आम्ही चाललेलो, समोरच एक गार्डन आहे, तिथे इकडे चाललेलो आहे. इकडचे गार्डन वेल मेंटेन्ड आहेत ॲक्च्युली आणि इथे एक झीप लाईन्स वगैरे काही ॲक्टिव्हिटी असतात, ते पोरांना फ्री असतात, लहान पोरांना. इवन मोठी माणसं पण त्याचा आस्वाद घेतात. दाखवतो तुम्हाला झीप लाईन काय असते ती. त्याचा प्रश्न होता, आपण जर गेलो असतो ना. ही तशी झीप लाईन असते. तर ही मुलगी बघा काय करते. Yes, he will try now. Okay, ती बघ, ती स्वतः करते बाबू. Hold, hold and jump.
वरती आहे.
Yes, yes, go.
पाच सोडा, पाच सोडा चला.
<laughs> You enjoy this, enjoy. <laughs> आण परत. हा, now she will try. Wait, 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 I will shoot you <laughs> like this. Yes. <laughs> इकडची पोरं लय मस्ती असतात.
ते बघ, त्यांच्या मजेत आहे ना.
ते आणेल बघ कशी आता परत, बिंदास्त एकदम. <laughs> येस. <laughs> बघा, तुम्हाला दाखवायची होती ती ट्रॅम कशी असते, तर अशी असते.
भेटूया पटकन.
आता ह्या ट्रॅममध्ये आपण जायचंय.
इथे बस, इथे बस.
ट्रॅम
तू इथं बस बाबा.
Sale chana, chana bhel, chana bhel, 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 vada pav, vada pav, vada pav. Is this a very old thing in Trondheim?
Yes, it's 100 years old. The line, yeah.
100 years old. Wow.
The tram is 41 years old.
This one.
Yeah, this one.
Okay. Now this is the partly running in Trondheim, right? Means it's not fully, because I have seen some tracks are not operational.
Yeah. We're building new tracks now.
Okay.
Yeah.
So they will.
So yeah, we tracks like this
Yeah.
into the city.
Yeah. Okay.
Started now and will last for about 2 years.
2 years. Okay.
After 2 years, it's like this.
We have a tram in our country.
Okay.
That's in Calcutta, but I think that is also getting too old now. <laughs> Yeah.
Yeah. They're building new tracks, new tramways all over the world now.
Yeah.
So
So it's good that we are keeping the heritage <laughs> now.
yeah, the tracks, yeah.
<laughs> Yeah. Yes. And that was the main reason I have come here to ride <laughs> the oldest one, I think.
And it is you see this one? Yeah. Yeah, this is the oldest one, and it's the most northern in the world.
Okay.
Yeah, this tram line.
This one.
Yeah, this tram line, yeah.
Yeah.
Most northern in the world.
Okay.
Yeah. There was a line in Russia, but it's laid down too.
Uh-huh. Okay. Now it's closed.
But this is the, no, yeah. So this is the most northern. That's nice.
Yeah. <laughs> Yes. Thank you. मित्रांनो, आपण आता इलाला आहोत आणि आपण ऑल the way जाणार आहोत लियानला. लियान लास्ट स्टॉप असेल. आणि आता ट्रॅम चालू झालेली आहे आणि आता इथून तुम्ही नजारे बघा. आपला स्टॉप आलेला आहे. Thank you.
आपला स्टॉप आलेला आहे आणि अशी ट्रॅम दिसते बघा मित्रांनो. खूपच मस्त अनुभव होता. मला असं वाटलं की त्याचे सस्पेन्शन वगैरे नसतील, पण खूप कम्फर्टेबल जर्नी होती. आणि असे पेट्स पण अलाउड आहेत, तसं तुम्हाला मी सांगितलं की इथे सगळीकडे पेट्स अलाउड आहेत. किती सुंदर आहे बघा मित्रांनो. उपयोग झाला इथे येऊन, खूप छान आहे. आणि काही लोक कायाकिंगचा आनंद घेत आहेत इकडे, काही लोक फॅमिली बरोबर आलेत आउटिंग करायला. खूप छान आहे बघा.
सॉक्स आहे. घाल सॉक्स घाल आता.
बदक बघा मित्रांनो, आणि आमचं बदक बघा हे.
तो दुसरं पण आलं.
ये
तू नको ना असं करू, त्याला इथे येऊ दे ना, थांबा, ते व्हिडिओ बनवतोय. अशी.
घेऊन जा त्याचे शूज घेऊन जा, जा घेऊन, जा घेऊन शूज, हा जा घेऊन, बिंदास जा घेऊन जा बेटा, जा घेऊन जा, शूज घेऊन जा. मित्रांनो हा बघा बॉल पुढे पुढे जातोय, केवढा आतमध्ये गेला बघा तो बॉल. आणला कुत्रा एन्जॉय करतोय मस्त पैकी. गोल्डो.
अरे संकटी शरण.
आपली ट्रॅम आलेली आहे रिटर्न जायची. चला, आपले पैसे संपलेले आहेत आणि आता आपण पोहोचलेलो आहोत इलाला. मित्रांनो आता आपण आलोय निदारस डोमेन, जो इथे बघताय कॅथेड्रल, तिकडे आपण आलोय. आणि डोमेनच्या इथे एक ओलाव फेस्टिवल म्हणून आहे, तो चालू आहे आणि तो फेस्टिवल दाखवण्याचा प्रयत्न करूया आपण. त्या फेस्टिवलला जाऊया, काय काय आहे, काय काय नवीन नवीन गोष्टी ते दाखवतो. इथला परिसर बघा मित्रांनो. आणि हे जे लावले ना इथे स्टॉल्स आहेत सगळे.
आणि इथे हा सगळ्यात जुना कॅथेड्रल आहे आणि एकदम ह्यूज आहे. बघा किती अवाढव्य आहे, एकदम सुंदर आहे. फिरतात बघा उघडे. मित्रांनो, हा कॅथेड्रल बघा केवढा मोठा आहे, तुम्हाला जवळून दाखवतो. ह्यूज आहे, ह्यूज. फेस्टिवल चालू आहे म्हणून एवढी लोक तुम्हाला दिसत आहेत, नाही तर एरवी एवढी लोक नसतात. आणि आज सॅटर्डे आहे, त्यामुळे पब्लिक खूप बाहेर आलेलं आहे. आता हे मित्रांनो इकडे बघताय ना, हे सगळे स्टॉल्स लावलेले आहेत. हे युज्युअली इथे नसतात, हे फेस्टिवलसाठी आलेले आहेत. हे काय काय इकडच्या ट्रेडिशनल गोष्टी आहेत त्या विकायला ठेवलेल्या आहेत. आणि हे काही लाकडाचे भांडी आहेत, सुंदर आहे. आणि हे बघा, हे छान आहे बघा. निदारोसडोमेन आहे याचं एंट्रन्स आणि हे असे स्टॉल्स आहेत. आपलं पब्लिक फिरतं इकडे. ओलाफ्स फेस्ट. आणि ते कुत्री बघा किती आहेत.
Yeah. So you can hang it like this and with the nail, I think. Okay. It's very good. हे मित्रांनो असं वॉलवरती लावायचं असतं, असं जसं हे आपण लावलंय ना असं तसं. आजी हॅट घालून बघते. हे लेडीज आयटम्स, बायको खुश होईल माझी हे बघून. लेडीज आहेत, जेंट्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्याला ओळखता का तुम्ही? <laughs> गपचूप उभा आहे इथे. हे बघा जसं अशा काही गोष्टी आहेत, काचेच्या गोष्टी आहेत इकडे सगळ्या. काही इंडियन फॅमिली आहे इथे. काय रोप्स. तुझे हात दुखायला लागले? तुझे हात दुखायला लागले? <laughs> हाय,
यात्रेला आलाय. एलिझाबेथ एकादशी.
आपले फॅमिली आहे, अजून काही इंडियन फॅमिली. योगा वगैरे भेटलो आपण इकडे. त्यांची छोटी कन्या. हा, ओव्हरऑल गुड वाईब्स, खूप मस्त वाटतंय. त्यांची पॉवर बघा.
हाताला लागेल हा फक्त.
कोण जिंकतं बघूया. चला खेचा.
मोनीश म्हणून बोललेलं अर्धा कप चहा जास्त पिऊ.
<laughs> फक्त बाबा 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 करायला माहितीये, खेचायचं माहिती ना, खेच ना. ते मित्रांनो बघा किती मस्त खेळतात. हे बघा, नो एज बार, ते वयाचं काही बंधन नाही. <laughs> कोणी पण कोणाबरोबर काही खेळू शकतो. हे बघा, मेन हिरो आलेला आहे शुभंकर. शुभू, तू थकला का? आण इकडून, आण आण इकडून. राजा बाबू आ गए. राजा बाबू, अरे वा, काय आलं?
आलं सुरुवात.
इथे बघा काय काय कपडे आहेत तिकडे. हे सगळं छान मिळतं, पण इंडियामध्ये काहीच उपयोगाचं नाही. हे खूपच छान आहे बघा स्कार्फ, वेगळंच आहे, पूर्ण ड्रेस बरोबर जातोय.
We have up in mountains came a man from Tibet. This.
Oh, yeah.
Yes, and now he is 1,000 tons.
मित्रांनो, काय मस्त बनवलंय हे. हिमालयाच्या याकच्या वूल पासून आहे.
इथे बघा सगळं.
Here's the Great.
Like tree or
Yeah, or wool and Net boutique.
The site. Yeah, okay. <laughs> So we have bought this now. Very cute. I liked it. And she helped me buying this. <laughs> She was very nice. <laughs>
Are you filming me?
Yeah.
Hello.
<laughs> Hi. Say hi to.
I hope you're happy with your little dog.
Yes. <laughs> Thank you. So हे मित्रांनो शार्कचे दात आहेत छोटे.
1600.
1600.
This is crochet.
Very good. It's yeah.
It's with a needle.
Needle. Okay. This is very delicate. खूप मस्त मस्त आहेत ते. हे ते म्हणतात की सुईने विणलेलं आहे असं. आणि ह्याचं बघेल ना तुम्ही, खूपच सुंदर आहे आणि हलकं आहे. This is how they are making it.
And then you just go all the way down.
Yeah. Here. Okay. So this is the tool you are using to make it.
You see?
Yes.
Yeah.
Yes, you go through the second loop like this, and you make a loop, and you have to do that all the way around.
Yeah. Do that all the way down.
<laughs> And you have to make a necklace like this.
Oh.
It's like maybe you have to go.
Necklace like this. Ah. So it's a silver knitting, you call it.
Yes, pretty much.
<laughs> Yeah. So it's very time consuming and very delicate also.
Yeah.
Very good.
Yes, you have to be consistent.
Very. Yes. Thanks for the information. Tak. हे बघा मित्रांनो, निट्स, इथली स्पेशालिटी. आणि हे खूप मस्त आहे. हे स्पेशली हे हा रॉक सारखा दिसतोय सेम. तर यांचं काय चालू आहे काम? One more time. Oh. I forgot to jump. Yeah.
3,
One more time.
मी नाही करणार आहे, तुम्ही मला पाठवणार आहे.
मित्रांनो, गर्दी बघा इकडे किती आहे. आता हे आतमध्ये बिअरचे सॅम्पल्स आहेत काही, वेगवेगळ्या प्रकारचे बियर्स आहेत इकडे, ते टेस्टला मिळतात इकडे. तर त्याच्या ती टेस्ट करायसाठी इथे काही असे काउंटर्स लावलेले आहेत. तर खूप गर्दी असल्यामुळे आता आम्ही आतमध्ये जात नाही आहे. लाईन आहे इकडे, खूप लाईन आहे. आता आम्हाला लागलेली आहे भूक, सगळेजण इकडे उभे आहेत. लागलेली आहे भूक, तर आम्ही काहीतरी खातो आणि व्लॉग एंड करतो मला असं वाटतं. मंडळी, व्लॉग एंड करायचा वेळ आलेला आहे. आम्ही सगळे ठिकाणं फिरून झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा पण प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला आणखीन काही गोष्टी बघायच्या असतील तर कमेंट करून सांगा, किंवा कुठल्या प्रकारचे व्लॉग बघायला आवडतील कमेंट करून सांगा. तर आम्ही उद्या जाणार आहोत एका ठिकाणी रोरोज म्हणून ठिकाणं दाखवायचा प्रयत्न करतोय. तर स्टे ट्यून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत ह्या व्लॉगमधल्या गोष्टी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.